जास्त भांड्याचा पसारा न करता कोणीही अगदी सहज करू शकेल एवढी सगळ्यात म्हणजे सोपी अशी ही चिकन बिर्याणी आज कशी करायची ते आज आपण इथं बघणार आहोत. अगदी जास्त साहित्य देखील लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्येच आणि जास्त पसारा न करता किंवा जास्त भांड्याचा वापर न करता अगदी आपण साध्या सोप्या पद्धतीने अशी ही झटपट आज आपण चिकन बिर्याणी कशी करायची ते बघणार आहोत. पण video थोडा जरी आवडला आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच रेसिपी आपल्या चॅनलवर बघायला मिळतील, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला इथं मी अर्धा किलो हे चिकन दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता या चिकनला थोडीशी हळद लावून घेणार आहे मी. एक चमचा यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घालून घेतलेले, चवीसाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आणि थोडंसं आपल्याला एक दोन तीन चमचे वरून थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे छान असं एक दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये बाकी काही साहित्य वापरणार नाही, फक्त मॅरिनेट करण्यासाठी आपण एवढंच तीन ते चार साहित्य फक्त आपण यामध्ये वापरलेलं आहे. छान याला मिक्स करायचं आणि कमीत कमी आपल्याला फक्त हे एक अर्धा तास आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आता इकडे मी कांदा तळून घेतलेला आहे आणि याच तेलामध्ये आता आपल्याला थोडासा खडा मसाला घालून घ्यायचा आहे. लवंग, दालचीन, काळी मिरी, वेलदोडा आणि त्यानंतर इथं मी उभा मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो देखील घालून घ्यायचा. सोबतच एक मिरची मी अशी कट करून घेतलेली आहे आणि एक तीन ते चार तमालपत्राची पाने घालून घ्यायची आणि आपल्याला कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी ही बिर्याणी करायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट अशी ही पटकन आपली साधी सोपी बिर्याणी तयार होते. आता कांदा थोडासा भाजत आला की यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे. एक टोमॅटो छान असा भाजून थोडासा घेतलेला आहे आणि त्यानंतर याची पेस्ट करून घेतलेली आहे. याला देखील आपल्याला थोडंसं यामध्ये घालून परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर एक चमचा आपल्याला धने पावडर घालून घ्यायचे आहे, एक चमचा जिरे पावडर घालून घ्यायची, त्यानंतर एक चमचा बिर्याणीचा मसाला घालून घ्यायचा आहे, थोडंसं आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे, एक अर्धा चमचा मी तिखट वापरलेला आहे आणि एक चमचा चिकनचा मसाला घालून घ्यायचा आणि एक चमचाभर कसुरी मेथी देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि त्यानंतर आता आपल्याला पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स केल्यानंतर आता यामध्ये साधारण एक दोन चमचे आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे किंवा थोडंसं आलं लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला एक अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला या फोडणीमध्येच थोडासा पुदिना बारीक चिरून मी घेतलेला आहे, तो देखील घालायचा आणि थोडी कोथिंबीर देखील आपल्याला यामध्येच घालून घ्यायचं आहे. याने बिर्याणीला अगदी फ्लेवर छान येतो म्हणून फोडणीमध्येच आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण जे चिकन थोडंसं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं होतं याला देखील यामध्येच आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला तेलामध्ये याला असंच परतून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनिट आपल्याला हे चिकन असं छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपण थोडासा लिंबाचा रस यामध्ये घालून घेणार आहे. इथं मी दह्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे इथं मी दह्याऐवजी लिंबू वापरलेला आहे. तुम्ही लिंबू वापरायचा नसेल तर दही घातलं थोडं तरी चालेल. तर लिंबू थोडासा पिळून घेतलेला आहे मी आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक वाटीवर मी फक्त थोडंसं यामध्ये पाणी घालून घेणार आहे. थोडं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला याच्यावरतीच तळलेला थोडासा कांदा आपल्याला या चिकनमध्येच असा वरून आपल्याला छान असा घालून घ्यायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक फक्त चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला हे चिकन थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. अगदी जास्त वेळ नाही, फक्त चार ते पाच मिनिट आपल्याला सुरुवातीला याला झाकण ठेवून असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. थोडंसं मिक्स करायचं आणि आता यानंतर आपल्याला यामध्ये तांदूळ घालून घ्यायचं आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, फक्त भिजत वगैरे काही ठेवला नव्हता, फक्त स्वच्छ तांदूळ धुवून दोन ते तीन वेळा पाण्याने घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला घालून घ्यायचा आणि पुन्हा आपल्याला एक साधारण दोन मिनिट छान असं सगळं हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला, हे चिकन किंवा तांदूळ हे सगळं एक दोन मिनिट आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी गरजेनुसार घालून घ्यायचं आहे. जेवढा तांदूळ घेतला त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी शक्यतो घेताना गरमच घालून घ्यायचं, म्हणजे पटकन बिर्याणीला उकळी येते आणि बिर्याणी आपली लवकर तयार होते. आता चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. इथे मी एक दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी शेवटी आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा बिर्याणीचा इसेन्स वापरायचा आहे. याच्यामुळे काय होतं ना, आपल्या बिर्याणीच्या टेस्टला एकदम हॉटेलसारखी चव येते. म्हणून अगदी शेवटी आपल्याला यामध्ये एक बिर्याणीचा अर्धा चमचा इसेन्स घालून घ्यायचं, छान याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला एक दहा मिनिट बिर्याणी थोडीशी शिजवून घ्यायची आहे. साधारण एक दहा मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी बिर्याणी वरून खाली अशी छान अशी एकसारखी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा आता काय करायचं, आपल्याला गॅस पूर्णपणे लो करायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एक पाच ते सहा मिनिट आपल्याला ही बिर्याणी थोडीशी पुन्हा आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एक पाच ते सहा मिनिटानंतर आपली ही बिर्याणी अशी अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. आता वरून थोडंसं आपण कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचा आहे. अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने, जास्त पसारा किंवा जास्त भांडी न करता अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने आपली इथं चिकनची बिर्याणी तयार झालेली आहे.
आणि आपण जो यामध्ये अर्धा चमचा बिर्याणीचा इसेन्स वापरला यामुळे याला चव ना अगदी हॉटेल स्टाईल येते. त्यामुळे जास्त मेहनत न करता अशा पद्धतीने नक्की बिर्याणी करून बघा. video कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि video थोडा जरी आवडला आणि चॅनेलवर जर नवीनच असाल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.